ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आजचा जो उपाय आहे तो मी गेल्या मार्गशीर्ष महिन्यापासून करायला लागलेले आहे. त्यामुळं मी ठरवलेलं होतं की गुरुवारीच हा अनुभव शेअर करायचा, म्हणजे अनुभव म्हणा किंवा उपाय म्हणा, तो गुरुवारी शेअर करायचा असं मी ठरवलेलं होतं. आणि म्हटलं मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि पहिला गुरुवार आलेला आहे, तर हा उपाय तुमच्याशी शेअर करावा. तर मार्गशीर्ष महिन्याच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण बरेच उपाय करत असतोय, तर हे छोटे छोटे उपाय केले तर खरंच आपल्यावर म्हणजे माता लक्ष्मीची कृपा होते असा मला विश्वास आहे. आपण गुरूंची सेवा करतोय, आपल्या आईंच्या मार्गात तर अशा कुठल्याही गोष्टी सांगितलेल्या नाही आहेत हे माहिती आहे. पण तरीसुद्धा कशा कसं असतंय की काही काही गोष्टी अशा असतात की जे आपल्या शेजारी पाजारी म्हणा किंवा आपले मित्रमैत्रिणी वगैरे अशा गोष्टी काही काही सांगत असतात की आपल्या चांगल्यासाठी, आणि त्यातल्या थोड्याफार गोष्टी केल्या आणि खरंच आपल्याला अनुभव आले तर ते अनुभव दुसऱ्यांना शेअर करायला काय हरकत नाही आहे. आणि अशाच पद्धतीनं मला काही काही गोष्टी कुणाकुणा कुणाकुणाकडून तरी समजतात. कुठं आता यूट्यूब वगैरे आहे तर अशा गोष्टी आपण काही काही बघून करतोय का बऱ्याच वेळेला, आणि खरंच त्या गोष्टींमधून तसे अनुभव आले चांगले तर आपण दुसऱ्यासोबत शेअर करायला काय हरकत नाही असं मला वाटतंय, म्हणून हा अनुभव शेअर करायला लागले. बाकी अंधश्रद्धा वगैरे काही असं कुणी मनात आणू नका. जर तुम्हाला तसं वाटत असेल की अंधश्रद्धा आहे वगैरे असं काही वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओ बघितला नाही तरीसुद्धा चालेल. खरं मला स्वतःला अनुभव आला आहे म्हणून मी, नाही तर मी ही गोष्ट शेअरसुद्धा केली नसते. जर आपल्याला अनुभव आला तर दुसऱ्याला पण तसाच काहीतरी चांगला अनुभव यावा ह्या दृष्टिकोनातनं फक्त हा व्हिडिओ आहे. तर बघा, कुणाला वाटत नाही की पैसा आपल्याकडे यावा आणि तो स्थिर असावा, घरामध्ये स्थिर असावा, म्हणजे आला की लगेच संपला असं नसावं. तर त्यासाठी खरंच मी मी थोडेफार मी ऐकलेलं होतं, माझ्या एक दोन मैत्रिणी आहेत त्यांच्याकडून पण ऐकलेलं होतं. मग मी यूट्यूबवर यूट्यूबवर वगैरे सर्च केलं तर त्या त्यात पण मला ते उपाय आढळलेले होते. तर म्हटलं चला बघूया करून, साधे सोपे घरगुती उपाय आहेत आणि खरंच खूप चांगले उपाय आहेत, तर तुम्ही करून बघा. तर बघा काय करायचं, गुरुवार, त्याच्यानंतर शुक्रवार आणि त्याच्यानंतर मंगळवार, हे तीन वार जे असतात त्या तीन वारी हा उपाय करायचा आहे. आणि ज्या वेळेला पण मी रेसिपीचे व्हिडिओ टाकेन त्यावेळेला पण मी हे दाखवेन, मंगळवार, शुक्रवार किंवा गुरुवार असेल तर त्यावेळेला सुद्धा मी हा हा उपाय करताना दाखवेन.
तर बघा, आपण ज्याला चपातीचं कणिक भिजवतोय, मग तुम्हाला रोज जरी करायला झालं तरी शक्य झालं तर चांगलंच आहे, पण जरी नाही जमलं तरी मंगळवार, शुक्रवार आणि गुरुवार ह्या तीन वारी तरी हा उपाय करायचाच आहे. आज संध्याकाळी जर तुम्ही केला तर अतिउत्तम. आज सुरुवात करा. मार्गशीर्षापर्यंत पुढच्या बघा तुम्ही मला खरंच सांगा खूप चांगले रिझल्ट येतात. तर चपातीचं पीठ आपण ज्या वेळेला मळतोय त्यावेळेला पीठ घेतल्यानंतर त्यामध्ये मीठ तर आपण टाकतोयच, त्याच्यासोबत दोन तीन खडे किंवा एक चार पाच खडे असे थोडंसं हे घ्यायचं, साखर ती घालायची त्याच्यामध्ये आणि तुपाचा एक थेंब जरी नुसता असला ना तरी बास होतोय. तुम्ही जास्त घातलं तरी चपाती छानच होणार आहे. त्यामुळं थोडंसं तूप आणि थोडंसं साखर मिठासोबत घालायची ब पीठ मळताना. आणि हे प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी आणि गुरुवारी करायचं. मी तुम्हाला खरं सांगते, मी मागच्या मार्गशीर्ष महिन्यापासून करायला लागलेले आहे. मला खरंच खूप चांगला रिझल्ट मिळालेला आहे. आणि कितीही पैसा असला, कितीही काही असला तरी प्रत्येक प्रत्येकाला वाटते की आपल्या घरच्या लक्ष्मीमध्ये वाढ व्हावी. तर हा उपाय करून बघा, बघा तुम्हाला काही महिन्यातच बराच फरक जाणवायला सुरुवात होत्या. दुसरं म्हणजे तर आपल्या घरच्या मिठामध्ये, म्हणजे आपण जे मीठ वापरतोय त्या मिठामध्ये दोन वेलची टाकायच्या. कोण इलायची म्हणते, कोण वेलची म्हणते, कोण वेलदोडे म्हणते, तर ते दोन टाकायचे. हिरवे असतात ना छोटे, ते टाकायचे, मोठी वेलची नव्हे. तर छोटी वेलच्या दोन हिरव्या त्याच्यामध्ये टाकायच्या मिठामध्ये आणि थोड्या दिवसांनी पाहिजे तर त्या काढून खायच्या, दुसऱ्या टाकायच्या, असं करायचं. तर हा हे द दोन उपाय खरंच लक्ष्मी प्राप्तीसाठी मला खूप चांगला अनुभव आला. तर आपल्या आईंच्या मार्गात अशा काही गोष्टी आपल्याला सांगितल्या जात नाहीत, म्हणजे आपल्या आईंनी असं काही सांगितलं नाही. आईंनी जे मार्ग आपल्याला गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या खूप साध्या सोप्या सांगितलेल्या आहेत आणि सगळ्या गोष्टींमधून पार होण्याच्या होण्याच्या गोष्टी आपल्याला आईंनी शिकवलेल्या आहेत. पण कसं आहे, काही काही वेळेला आपण इक इकडचं तिकडचं ऐकून वगैरे काही काही गोष्टी आपण संसारिक लोक करत असतो आणि त्यातनं एखाद्या गोष्टीतनं आपल्याला काहीतरी फायदा झाला तर तो दुसऱ्याशी शेअर केला तर काही गैर नाही आहे असं मला वाटतंय, म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर माता लक्ष्मीची अखंड कृपा सर्वांवर होवो आणि सगळ्यांच्या घरात सुख शांती समाधान येवो ही आईंची चरणी प्रार्थना आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. धन्यवाद. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त.